नमस्कार सगळ्यांना, मी छाया, छाया's cooking and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असं आपल्या सुंदर चेहऱ्यासाठी, सुंदर केसांसाठी, पूर्ण अख्ख्या त्वचेसाठी व्हिटॅमिन सी असणारं खूप मस्त असं आवळ्याचा मोरावळा. खूप सुंदर चवीला लागतो. गुलाबजामुन सारखा रसरशीत बनवण्यासाठी खूप छान टिप्स ट्रिक्स आहे ज्या खूप मस्त तुम्हाला कामात येईल आणि हा मुरब्बा वर्षभर टिकण्यासाठी पण मदत होईल हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी मी घेतलेले आहे छान असे एकशे पंचवीस ग्रॅम एवढे आवळे. आवळे तुम्ही छोटे मोठे कुठल्याही साईजचे तुम्ही घेऊ शकता. आता तर मार्केटमध्ये पूर्ण मार्केटमध्ये अवेलेबल आहे आणि सगळीकडे अवेलेबल आहे. तर ते आता आवळे घेतलेले, त्याच्यामध्ये थोडंसं मी पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. ते पातेलं मी गॅसवर ठेवून त्याच्यावर चाळणी ठेवली आणि त्याला आवळ्याला छान आता मी वाफवून घेणार आहे. तर आवळे टाकल्यानंतर छान असं झाकण ठेवून घेऊया आणि पंधरा ते वीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त असे आवळे छान वाफवलेले आहे. वाफवल्याने काय होते, त्याच्यामध्ये पाणी जात नाही, पाणी खूप कमी प्रमाणात असतं. तर इथे तुम्ही बघू शकता आवळ्या फक्त असं नरम होईल असं आपल्याला शिजवायचं आहे आणि इकडे पूर्ण कोरडे आवळे करून घ्यायचे आहे. तर तुम्हाला इथे मी टिप्स ही आहे की तुम्ही छान जेव्हा पण आवळा उकडून घ्याल, उकडलं तरी चालते, पण जेव्हाही तुम्ही आवळा उकडून घ्याल तर त्याच्यातलं पाणी जे आहे ते थोडं सुकेपर्यंत तुम्हाला वाट पाहावं लागेल आणि इथे जर आपण वाफवलं तर थोडंसं आपल्याला वेळ कमी लागतो. तर इथे तुम्ही बघू शकता छान मी आता अर्धी अर्धी मी एकशे पंचवीस ग्रॅम घेतली आहे, तर मग मी सत्तर सत्तर ग्रॅम एवढं मी हे घेतलेले आहे साखर, अर् सत्तर ग्रॅम साखर आणि सत्तर ग्रॅम गूळ. तर तुम्ही जर वाटीने मोजायचं असेल तर सहा ते सात आवळ्यासाठी मी घेतलेली आहे एक वाटी साखर आणि एक वाटी गूळ. तर थोडंसं त्या प्रमाणानुसार लागते. जर अर्धा किलो आवळे असेल तर अर्धा किलो पावभर साखर घ्या आणि पावभर गूळ घ्या, किंवा तुम्ही नुसत्या गुळाचा करू शकता किंवा तुम्ही नुसत्या साखरेचा करू शकता. तर इथे मी ठेवल्यानंतर बिलकुल कमी गॅसवर आपल्याला पूर्ण ते आवळ्याचे पाणी जे आहे याला <clears throat> melt करायची आहे साखर आणि गूळ. तर छान मेल्ट होईपर्यंत आपल्याला वाट पाहावं लागेल. ह्या प्रोसेससाठी थोडा वेळ लागू शकतो, तर तुम्ही घाई करू नका की ताईचा असा बनला आणि माझा बनला नाही, तर हे व्हायला थोडा वेळ लागतो. तुम्ही बघू शकता साखर छान मेल्ट झालेली, गूळ पण छान मेल्ट झाला आहे आणि आपल्या आवळ्याचा पण कलर आता थोडा थोडा चेंज होत आहे. तर छान दहा ते पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आवळा मस्त असा कलर चेंज झाला आहे आणि आपला मुरवडा एकदम तयार झालेला आहे. तर ही प्रोसेस करताना तुम्हाला मला एक सांगायचं आहे की जेव्हाही तुम्ही मेल्ट साखर मेल्ट झाल्यानंतर झाकण ठेवून थोडा थोडा वेळ शिजवत जा, पण लगेच तुम्ही दोन दोन तीन तीन मिनिटानंतर तुम्हाला बघावं लागेल, नाहीतर मग ते साखर आणि गूळ करपून जाईल. तर तुम्हाला झाकण ठेवून जर हे केलं तर तुमचा मोरावडा असा छान रसरशीत होतो, कडक होत नाही आणि फ्रीजमध्ये जरी ठेवला तरी तो कडक होणार नाही याची मी गॅरंटी देते. फक्त तुम्हाला ते झाकण ठेवून ठेवून आपल्याला मोरावडा आहे तो शिजवावा लागेल. तुम्ही बघू शकता मस्त छान पाकळ्या अशा वेगवेगळ्या झालेल्या आहे, पाक आतपर्यंत मुरलेला आहे. तर नक्कीच तुम्ही ह्या टिप्स आणि ट्रिक्स लक्षात ठेवा आणि मस्त असा रसरशीत गुलाबजामुनसारखा मोळावडा तुम्ही वर्षभरासाठी साठवून ठेवू शकता. अशी ही रेसिपी आहे. तर नक्की तुम्ही स्वतःच्या घरी बनवून बघा आणि कमेंट करून मला सांगा की तुमचा पण मोरावडा कसा झाला. तर चला लवकर लवकर सबस्क्राईब करा. बाय.